मंडळी, मी आज आलेले आहे डोंगरवाडी इथल्या डोंगरवाडी गाव इथल्या हनुमान मंदिरात. हे प्रसिद्ध हनुमान मंदिर आहे. कुणी इथे राहत असेल त्यांना माहितीच असेल या मंदिराबद्दल. श्री हनुमान मंदिर डोंगरवाडी प्रसिद्ध हनुमान मंदिर आहे इथलं. अशा पद्धतीचं आहे इकडे. आपण जाणार आहोत आतमध्ये. जय हनुमान, जय सियाराम. असं हे मंदिर आहे डोंगरवाडी. हे आहे डोंगरवाडीचं हनुमान मंदिर, सुप्रसिद्ध.
Tayana vidhya jadhav
अजून एक प्रसिद्ध आहे काहीतरी असं म्हणजे
या डोंगरवाडी या गावाची एक आख्यायिका आहे की तिथे रॉकेलचा दिवा कोणी पेटवत नाही, कारण रॉकेलचा दिवा पेटवला तर तिथे साप निघतात.
अशी इथली माहिती आहे. असं सर्व मंदिर आहे.
माझं तोंड नाही.
जय हनुमान, जय सियाराम. ती मूर्ती आहे इथे आतमध्ये. छोटं मंदिर आहे आणि इथे आतमध्ये हे मोठं मंदिर. हे डोंगरवाडीचं हनुमान मंदिर सर्वात सुप्रसिद्ध. आतमध्ये इथे आहे हनुमान. इथे इथे आहेत. असं हे मोठं मंदिर आहे हनुमानाचं.
कमेंट करून कळवा कोणी इथलं असेल, चिकुर्ड्यातलं, डोंगरवाडीतलं. चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंट करा. असं हे मंदिर आहे. बघा तिकडे हे पण आहे, वानरं पण आहेत तिथे मोठी. अशा पद्धतीचं हे मंदिर आहे डोंगरवाडीचं. कसं वाटलं तुम्हाला कमेंट करून कळवा. चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
शनिवारी इथे प्रचंड गर्दी असते.
शनिवारी इथे प्रचंड गर्दी असते. चांगलं मानलेलं देवस्थान आहे.
भंडारा असतो.
भंडारा पण असतो. असं हे डोंगरवाडीचं मारुती मंदिर, हनुमान मंदिर. कसं वाटलं तुम्हाला कमेंट करून कळवा. चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. असं हे सर्व या मंदिर. चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. धन्यवाद.